Belgaum Akkalkot येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ यांच्या वतीने एकवीस नोव्हेंबर रोजी गुरुपुष्यामृत मुहूर्तावर सुरू झालेली पालखी परिक्रमा महाराष्ट्राच्या विविध भागात फिरून आज सायंकाळी गोवावेस दत्त मंदिर येथे दाखल झाली. आज पहिल्या दिवशी पालखीचा मुक्काम हट्टीहोळ गल्ली शहापूर येथे राहणार आहे. उद्या चौदा जानेवारीला दत्त मंदिर वडगाव येथील परिक्रमेनंतर पालखी आदेश बर्डे यांच्या गुड शेड रोड येथील निवासस्थानी मुक्कामास राहील. पंधरा जानेवारी रोजी संत गाडगेबाबा भवनात जाऊन पालखी महाद्वार रोड येथील स्वामी समर्थ आराधना केंद्रात मुक्कामला येईल. त्यानंतर सोळा जानेवारी रोजी तेथून पालखी ओमनगरला जाऊन पिरणवाडीत मुक्काम होईल. सतरा जानेवारी रोजी सह्याद्री नगरला जाऊन नक्षत्र कॉलनी येथे विकास बर्डे यांच्या घरी मुक्कामाला राहील आणि अठरा जानेवारी रोजी पालखी कडोलकर गल्लीत जाऊन तेथे मुक्काम राहील. अशा प्रकारे महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा येथे परिक्रमा करून पालखी सव्वीस जून रोजी पुन्हा अक्कलकोटला परत जाणार आहे. यंदाचे हे अठ्ठावीसावे वर्ष आहे. या सर्व ठिकाणी भाविकांनी उपस्थित राहून श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं दर्शन घ्यावं असं आवाहन करण्यात आलं आहे.